अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आज देशभरात आनंदाचं वातावरण असून अनेक रामभक्त वेगवेगळ्या पद्धतीने या सोहळ्यात सहभागी होत आहेत. दरम्यान उल्हासनगर शहरात देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने चौका चौकात लाडू वाटप करून राम उत्सव साजरा केलाय. विशेष म्हणजे मनसेचे मैनुद्दीन शेख यांनी कॅम्प नंबर एक येथील नीलकंठ मंदिर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत लाडू वाटप करून उत्सव साजरा केलाय. यावेळी जय श्रीरामच्या नावाने परिसर दुमदुमला होता.
आज खऱ्या अर्थाने अयोध्येमध्ये प्रभू रामाचं आज प्रकट झालेले आहेत आणि जे कारसेवकांनी जे बलिदान दिलं राम मंदिरासाठी, खऱ्या अर्थाने आज तो सुवर्ण दिवस आज उगवलेला आहे. आणि त्यांची जी इच्छा होती की राम मंदिर झालं पाहिजे, आज त्या कारसेवकांच्या मनातल्या इच्छा आज पूर्ण झालेल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने उल्हासनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने ठिकठिकाणी परिसरामध्ये अनेक ठिकाणी असे चांगले कार्य उपक्रम राबवले गेलेले आहेत. ठिकठिकाणी महाआरती, आता धोबीघाट परिसरामध्ये आता इथे मैनुद्दीन शेख यांनी लाडूचे वाटप करून लोकांना लोकांचं तोंड गोड केलं. त्याप्रमाणे सकाळी पंचमुखी महा हनुमान मंदिरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महाआरती करून आणि लाडू आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच पाच नंबरला शैलेश पांडव, सचिन कदम, प्रदीप गोडसे, सचिन बेंडके हे आमचे जे शहरातले पदाधिकारी आहेत, रविपाल यांनी ठिकठिकाणी त्यांच्या परिसरामध्ये मनसेच्या वतीने कार्यक्रम राबवलेले आहेत. आणि हा एक म्हणजे दिवाळीपेक्षाही मोठा सण अशा उत्साहाने हिंदू धर्मातील लोक हा सण उत्सवात साजरा करीत आहे. तरी या प्रसंगी मी शहरवासियांना आणि राम भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, अयोध्येमध्ये प्रभू राम प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. या निमित्ताने आम्ही उल्हासनगर शहरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून ठिकठिकाणी लाडूंचे वाटप करून आणि जल्लोषात अ, फटाक्यांची आतिषबाजी करून आम्ही आनंद साजरा केलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे म, राम भक्तांना आणि सर्व भारतीयांना या सोहळ्याच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय श्रीराम.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.